श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपली नेहमी एक इच्छा असते की आपण जे जे विचार करतो त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, पण त्याच्यासाठी आपल्याला मेहनत करायचीच आहे. मेहनतीबरोबर काही असे उपाय असतात जे रेग्युलर जीवनामध्ये आपल्या पूर्वजांनी आपल्या परंपरेनुसार आपल्याला सांगितलेले आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये खूप सारे असे मंत्र आहेत की ज्याचा उच्चार जरी आपण केला तरी आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. ज्यावेळेस एखादं काम हाती आपण हाती घेतो ते काम पूर्ण करण्यासाठी आपली इच्छा, पॉझिटिव्ह एनर्जी आणि आपल्या बॉडीची जी चक्र, ते बोलतात ना एक वाय वाईब असते, व्हायब्रेशन असतं, ते निर्माण झालं पाहिजे. तर तो तुम्हालाही जर असं वाटत असेल की आपण दिवसभर उत्साही आणि पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे आणि आपण जे जे काम करतोय त्या कामाला चालना भेटली पाहिजे, तर करायचं काय, आपल्या उजव्या हाताचा अंगठा घ्यायचा आहे, आपल्या कंठाजवळ ठेवायचा आहे आणि ओम गण गणपतये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा ह्या मंत्राचा जप करायचा आहे अकरा वेळा. रोज करून बघा, सकाळी करा, संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल किंवा तुम्ही खाली रिकामे बसलेला आहात ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही हा मंत्र बोलू शकता. करून बघा. ह्याच्याने काय होतं, जे आपले चक्र आहेत बॉडीमध्ये जी सा सात चक्र असतात, क्राऊन चक्र आहे, हृदय चक्र आहे, हे चक्र ॲक्टिवेट होतात आणि जेव्हा बॉडीमधील चक्र ॲक्टिवेट होतात तेव्हा पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आकर्षण का सिद्धांत म्हणजेच जी लॉ ऑफ ॲट्रॅक्शन आहे त्यामुळे कोणतीही गोष्ट आपण आपल्याकडे आकर्षित करू शकतो. करून बघा, मंत्र खूप सोपा आहे, इथे डिस्प्लेला पण तुम्हाला दिसेल मगाशी. तर हा मंत्राचा जप करा, अकरा वेळाच करायचं आहे, काही मोठी गोष्ट नाही, पाच हार्डली पाच मिनटं लागतील, पण याचा बेनिफिट मात्र शंभर टक्के होईल. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.